नमस्कार मंडळी, आजच्या भागामध्ये आपण माहिती करून घेणार आहोत ऑगस्ट 2025 या महिन्यातल्या शुभ मुहूर्तांची. परंतु नेहमीप्रमाणे जी सूचना देतो ती मात्र अवश्य लक्षात घ्या. नुसते मुहूर्तावर काम केलं म्हणजे ते यशस्वी होतं हा विचार मनात बिलकुल ठेवू नका, कारण यशस्वी होण्यासाठी आपले कष्ट, आपल्या कामाची योग्य दिशा, आपली मेहनत, आपला अभ्यास, आपली हुशारी ही फार महत्त्वाची असते त्या कामातले यश मिळवण्यासाठी. यशाचा कुठलाही शॉर्टकट नसतो हे आपण सगळ्यांनीच लक्षात ठेवायचं आहे. मग या मुहूर्त का बरं पाहायचा? तर मंडळी, मुहूर्त म्हणजे आपल्या विशिष्ट कामासाठी असलेल्या निसर्गातली त्या त्या दिवसाची अनुकूल परिस्थिती, त्याला साध्या सोप्या भाषेमध्ये मुहूर्त असं म्हणतात. आडातच नसेल तर पोहऱ्यात कितीही मुहूर्त पाहून काम केलं तरी ते येणारच कसं? नाही येणार. त्यामुळे मुहूर्त पाहणं गैर नाही, ते योग्यच आहे. परंतु हा सारासार विचार सुद्धा लक्षात ठेवून जर आपण मुहूर्त पाहताय अवश्य पहा. मंडळी, मी वास्तू ज्योतिष सल्लागार नयन धोत्रे नेहमीप्रमाणे आपल्यावर गप्पा मारतोय आपल्या यूट्यूबवरील चॅनल ज्योतिष कट्टामध्ये. मंडळी, वास्तू, ज्योतिष, मंत्र, साधना, उपासना, धर्म, अध्यात्म अशा विविध मुद्द्यांची शास्त्रोक्त परिपूर्ण माहिती घेण्यासाठी आपलं चॅनल Jyotish Katta हे अवश्य सबस्क्राईब करा. सोबत दिलेलं बेलचं चिन्ह सुद्धा दाबा, जेणेकरून आमचे नवीन येणारे जे काही व्हिडिओ आहेत या सगळ्या व्हिडिओंची माहिती सर्वप्रथम आपल्याला मिळते. अजूनही आपल्याला जर नोटिफिकेशन मिळत नसेल तर एकदा पुन्हा एकदा ते बेलचं चिन्ह दाबा, पुन्हा सबस्क्राईब करा. आणि हो मंडळी, आपल्याला सुद्धा आपल्या वैयक्तिक कुंडली किंवा वास्तूचं सशुल्क मार्गदर्शन आमच्याकडून करून घ्यायचं असेल तर अवश्य आमच्या कार्यालयाच्या संपर्क नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करून कशा प्रकारे आपण हे मार्गदर्शन घेऊ शकता याची माहिती घ्या आणि त्यानंतर अवश्य आपली अपॉइंटमेंट बुक करा. हे मार्गदर्शन फोनवरून ऑनलाईन पद्धतीने करत असल्यामुळे अगदी देशाच्या कानाकोपऱ्यातून किंवा परदेशातून सुद्धा आपण आमच्याकडून सहजरित्या मार्गदर्शन घेऊ शकता. आणि यासाठी आमचा संपर्क नंबर आहे 9892156163. हा नंबर अर्थातच थंबनेलवर आणि खाली डिस्क्रिप्शनमध्ये नेहमी दिलेला असतो. चला तर मग आज जाणून घेऊया की हा ऑगस्ट 2025 हा महिना आणि त्यातले असणारे शुभ मुहूर्त, जसे की गृहप्रवेश, बारसं, साखरपुडा, बाळाचं जावळ काढणं, डोहाळे जेवण, तसेच या महिन्यातले पायाभरणी व भूमिपूजनाचे, वास्तुशांतीचे मुहूर्त सुद्धा जाणून घेणार आहोत. तर चला सर्वप्रथम माहिती करून घेऊया ते म्हणजे साखरपुड्याचे या ऑगस्ट 2025 महिन्यातले मुहूर्त कुठले असणार आहेत. तर साखरपुड्यासाठी मुहूर्त असणार आहे 3, 7, 8, 9, 10, 14, 17, 25 आणि 28 ऑगस्ट. तर ज्यांना डोहाळे जेवण या महिन्यात घालायचं आहे त्यांच्यासाठीचे मुहूर्त 4 आहेत, 3, 6, 14 आणि 26 ऑगस्ट. तर बाळाचं बारसं करण्यासाठी या महिन्यातले मुहूर्त आहेत 3, 10, 11, 20, 25 आणि 28 ऑगस्ट. बाळाचं जावळ काढण्याचे मुहूर्त या महिन्यामध्ये असणार आहेत 10, 11, 14, 20 आणि 28, 29 तारखांना. तर ज्यांना गृहप्रवेश करायचा आहे गणेश पूजन करून त्यांच्यासाठी मुहूर्त असणार आहे 3, 6, 9, 10, 14, 20, 25 आणि 28, 29 या तारखांना. या गृहप्रवेशाच्या मुहूर्तावर आपण गुरुजींच्या हस्ते छानपैकी गणेश पूजन करून, कलश पूजन करून गृहप्रवेश करू शकता. परंतु काही कारणांमुळे गुरुजीच उपलब्ध नाही झाले तर आपण स्वतः गणेश पूजन करून गृहप्रवेश कसा करावा याचा व्हिडिओ आपल्या चॅनलमध्ये आधीच प्रकाशित झालेला आहे. त्याची लिंक या व्हिडिओच्या खाली अवश्य देत आहोत, व्हिडिओ पाहायला विसरू नका. त्यानुसार आपण स्वतः गणेश पूजन करून गृहप्रवेश करू शकता, ज्याचा लाभ आत्तापर्यंत अनेक मंडळींनी घेतलेला आहे. ज्यांना या ऑगस्ट 2025 महिन्यामध्ये नवीन घराची वास्तुशांत करायची आहे, मोठं होम हवन करायचं आहे, त्यांच्यासाठी वास्तुशांतीचा मुहूर्त असणार आहे ऑगस्ट महिन्यामध्ये 4, 6, 9, 11 आणि 14 ऑगस्ट. पायाभरणी व भूमिपूजनाचे मुहूर्त मात्र या महिन्यात असणार आहेत 7, 11 आणि 15 ऑगस्ट, 3च दिवस आहेत. म्हणजे वास्तुशांती हा विधी योग्य व जाणकार गुरुजींकडूनच करून घ्यावा, त्यांच्या मार्गदर्शनाखालीच करून घ्यावा. आपण स्वतः गणेश पूजनप्रमाणे करू नये, फार मोठा विधी आहे. तसेच मंडळी, आपण वास्तुशांतीच्या मुहूर्तावर सुद्धा भूमिपूजन आणि पायाभरणीचं शुभ कार्य करू शकतो. परंतु या वास्तुशांतीच्या मुहूर्ताच्या दिवशी चित्रा, स्वाती, धनिष्ठा, शततारका नक्षत्र मात्र नसावं. आपल्या कॅलेंडरच्या मागच्या भागात नक्षत्र दिलेलं असतं त्या दिवशी. मंडळी, ही होती आपल्या ऑगस्ट 2025 महिन्यातल्या शुभ मुहूर्तांची माहिती. मंडळी, संपूर्ण वर्षाचे म्हणजे 2025 अगदी डिसेंबरपर्यंत वास्तुशांती, भूमिपूजन, पायाभरणी याचे मुहूर्ताचे व्हिडिओ आपण आधीच प्रकाशित केलेले आहेत. त्याची लिंक मुद्दाम खाली दिलेले, अवश्य जाऊन ते व्हिडिओ पहा. तसेच मंडळी, वाहन, वास्तू खरेदी किंवा इतर मौल्यवान वस्तूंची खरेदी करायची असल्यास आपण दर महिन्याला जे मासिक राशी भविष्य प्रकाशित करतो आपल्या चॅनलवर, तुम्ही अवश्य पहा. त्यामध्ये शुभ आणि अशुभ दिवस प्रत्येक राशीसाठी दिलेले असतात, आपल्या अगदी राशी नक्षत्रानुसार. त्याशिवाय दैनंदिन राशी भविष्य सुद्धा त्यामध्येच विस्तृतपणे सांगितलं जातं. त्यासाठी अवश्य प्रत्येक महिन्याचं सगळ्या 12 राशींचे प्रकाशित होणारे मासिक राशी भविष्याचे जे व्हिडिओ आहेत आपल्या चॅनलवर ते अवश्य फॉलो करा. त्याच्यामध्ये शुभ मुहूर्त अशा वैयक्तिक कारणांसाठी दिलेले असतात. याशिवाय मुहूर्ताबद्दल जर आपल्याला काही विशेष माहिती घ्यायची असेल तर आपल्या शहरातले किंवा गावातले जे गुरुजी आहेत, ज्यांना पंचांग वाचन येतं, त्यांच्याशी विचारविमर्श करून माहिती घेऊ शकता. या मुहूर्तामध्ये आपण लग्नाचे मुहूर्त दिलेले नाहीत, कारण लग्नाचे मुहूर्त हे मुलामुलींच्या वैयक्तिक राशी कुंडलीनुसार त्यांच्या राशीनुसार पाहायचे असतात. त्यासाठी ढोबळ मुहूर्तांचा उपयोग करू नये. ज्यांना अशा प्रकारे आपल्या मुलामुलींच्या विवाहाचा मुहूर्त त्यांच्या राशीच्या अभ्यासावरून काढायचा असेल त्यांनी अर्थातच कार्यालयाच्या व्हॉट्सअप नंबरवर मेसेज करून संपर्क साधावा, माहिती घ्यावी आणि त्यानुसार तुम्हाला ते मुहूर्त काढून दिले जातात. अर्थात हे मार्गदर्शन सशुल्क असतं, त्यामध्ये अगदी तारीख, वार आणि वेळ सुद्धा दिली जाते.
म्हणजे विवाह जुळून येण्यासाठी तसेच विवाह जुळवताना ज्योतिषशास्त्रातील काय काय माहिती आपल्याला महत्त्वाची आहे याचे व्हिडिओ आपल्या चॅनलमध्ये आधीच प्रकाशित झालेले आहेत. त्या व्हिडिओंची सुद्धा लिंक खाली देत आहोत, अवश्य ते व्हिडिओ पहा. अशी ही आजच्या मुहूर्ताची माहिती आपल्या मंडळींना कशी वाटली अवश्य कळवा. जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा विषय शेअर करा, लाईक करायला विसरू नका. मंडळी, आपल्या कार्यालयातर्फे वेदोक्त गुरुजींच्या ब्राह्मणांच्या मार्गदर्शनाखाली शुभ मुहूर्तावर शुभयोगावर अभिमंत्रित केलेली आणि सिद्ध केलेली विविध प्रकारची रुद्राक्ष, स्फटिक पारद, नर्मदा शिवलिंग, विविध ग्रहांची यंत्र, विद्यार्थ्यांसाठी गणेश रुद्राक्ष, सिद्धी गणेश यंत्र, सरस्वती यंत्र, तर आपल्या ऐहिक सुखासाठी आपल्या कार्यालयात आणि वास्तूत ठेवता येण्यासारखं कुबेर यंत्र, लक्ष्मी यंत्र, दक्षिणावर्ती शंख, लक्ष्मी कवडी, मेरुश्री यंत्र, दक्षिण दिशा द्वार दोष निवारण यंत्र, अन्नपूर्णा यंत्र, सुदर्शन यंत्र, वास्तू इंद्राणी यंत्र असे बरीच यंत्र आम्ही अभिमंत्रित करून आपल्यापर्यंत पोहोचवत असतो. आपल्याला सुद्धा ऑर्डर करायची असेल तर अवश्य आधी माहिती घ्या व्हॉट्सअप करून आणि नंतर ऑर्डर करा. तसेच विविध स्तोत्र आणि मंत्रांचं संकलित केलेलं अप्रतिम पुस्तक चैतन्य लहरी भारतात कुठेही मागवायचं असेल तर आमचा जो संपर्क नंबर आहे 9892156163 यावर 331 रुपये फोन पे करून त्याचा स्क्रीनशॉट, तुमचा संपूर्ण पत्ता, पिनकोड नंबर आम्हाला कार्यालयाच्या व्हॉट्सअप नंबरवर मेसेज करा. तर परमपूज्य टेंभेस्वामी महाराजांनी रचलेला अप्रतिम ग्रंथ श्री सप्तशतीगुरुचरित्रसार 151 रुपये फोन पे करून आपण मागवू शकता. स्त्री पुरुष आबाल वृद्ध याचं वाचन आणि पारायण करू शकता. तर या चातुर्मासाच्या निमित्ताने 2025 मध्ये आम्ही घेऊन आलेलो आहे अष्टोत्तर शतनामावली हे नवीन पुस्तक. यामध्ये 108 देवतांची नावं संकलित केलेली आहेत, ज्यामध्ये 27 देवदेवता आणि काही ग्रहांची सुद्धा नावं संकलित केलेलं हे पुस्तक 151 रुपये फोन पे करून आपण मागवू शकता. तसेच आपल्या वास्तूतली चैतन्य ऊर्जा वाढावी म्हणून हे धूपदीप पात्र जे तांब्याचं आहे, ज्यामध्ये दोन जे पितळेचं आहे आणि ज्यामध्ये दोन तांब्याच्या वाट्या बसवलेल्या आहेत. सकाळ संध्याकाळ कापूर, भीमसेनी कापूर असेल तर उत्तम, त्याबरोबर एक लवंग, शुद्ध गाईच्या तुपात भिजवलेली कापसाची वात, असे दोन्ही अग्नी प्रज्वलित करून सकाळ संध्याकाळ घंटानाद करत शुभमंत्राचा पाठ करत प्रदक्षिणा मार्गाने हा वास्तूमध्ये आपला अग्नी फिरवणं म्हणजे वास्तूतली चैतन्य ऊर्जा प्रवाहित करणं, वाढवणं, तर अशुभ ऊर्जा कमी करणं, अतिशय सुंदर अनुभव येतो. याची माहिती डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. मंडळी, असा हा आजचा ऑगस्ट महिन्यातला व्हिडिओ कसा वाटला अवश्य कळवा. पुन्हा आठवण करतो, दर महिन्याला प्रकाशित होणाऱ्या आपल्या मासिक राशी भविष्याचे व्हिडिओ पाहायला विसरू नका, कारण त्यामध्ये मासिक राशी भविष्याची तर माहिती असतेच, परंतु दैनंदिन राशीफळ सुद्धा आम्ही त्यामध्ये सुरू केले, ज्याच्यामध्ये अगदी 1 ते 31 तारखेंचं दैनंदिन राशीफळ सुद्धा सांगितलेलं असतं. आणि त्या महिन्यात आपल्या राशीच्या व्यक्तीने, मंडळीने कोणता करायचा आहे आध्यात्मिक साधनेचा उपाय अगदी साधा सोपा, ती सुद्धा माहिती प्रकाशित केलेली असते. त्यामुळे आपले हे व्हिडिओसुद्धा पाहत जा. तसेच काही महत्त्वपूर्ण व्हिडिओ हे आम्ही नेहमीच प्रत्येक व्हिडिओच्या खाली देत असतो, त्याची लिंक, तर ते व्हिडिओसुद्धा अवश्य जाणून घ्या, त्यात अवश्य आपल्याला खूप सुंदर अशी माहिती मिळेल. तसेच मंडळी, आपण दर महिन्याला प्रकाशित करत असतो साधना. प्रत्येक हिंदू महिना जो आहे, श्रावण, भाद्रपद, त्या प्रत्येक महिन्यामध्ये कोणती साधना उपासना करायची याचे व्हिडिओ दर अमावास्येच्या आधी किंवा अमावास्येच्या दिवशी प्रकाशित करतात, कारण अमावास्येनंतर आपला महिना बदलतो. जसं आता आपला श्रावण सुरू होतोय, शुद्ध श्रावण म्हणजे शुद्ध प्रतिपदा, त्याच्या आधी अमावास्या आहे, मग श्रावण महिन्यात कोणती उपासना करायची तो व्हिडिओसुद्धा अवश्य पाहायला विसरू नका. मंडळी, पुन्हा एकदा कळावे लोभ असावा. धन्यवाद.